आपल्या लोकांचा फायदा झाला पाहिजे.
बरोबर.
वही भाव रहेगा ना?
हाँ हाँ, लेकिन पर्ची दे जाएगा, लेकिन खराब ना हो बस से.
नहीं, खराब
नहीं तो एक रुपए कमी नहीं होगा.
खराब नाही हो.
नहीं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, दुपारचे वाजले जवळपास आता चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलो साठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती दोन लाईन पण आज पूर्ण नाही. बाजारभाव परिस्थिती काय येत्या पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला जाणून घ्यायची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, कारण प्रत्येक गाडीपाशी मोठा, मीडियम, शाहूचा, एक्सपोर्टचा, गुवाहाटीचा सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, स्किप न स्किप न करता व्हिडिओ बघा. लोकलचे बाजारभाव काय आहे, शाहूचे पण रेट घेतले आपण, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून उद्याचे येणारे वेळोवेळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
सोनजांब.
सोनजांब काय भाव मागितला?
किती आहे मीडियम?
मीडियम आहे अठरा.
काय बोलते बाजार इसका?
लावतो.
है काय लावू?
दीडशे रुपये.
एक सौ एक रुपये लाव.
त्यांनी कमी सांगितले, तुम्ही लगेच कमी सांगितले.
बाजार ही नहीं है ना भाऊ, आगे बड़ा बाजार नहीं है ना दादा.
बरं, त्यांनी दोनशे नाही सांगितले बा.
नाही, बाजार ही नहीं है तो काय करणार आम्ही?
बर.
तुम्ही सांगा. हो, एक सौ एक रुपये तो बोला.
नाही नाही दीड खाली वा दे, दीड जाऊ मग.
नाही ना? तिकडे या, एक रुपया भी कमी नाही आमच्याकडे.
हा, मग ठीक ठीक लावू.
ठीक ठीक है, एक सौ एक रुपये आपकी इच्छा तो चला, लगेच खाली होत.
गोल्टी काय चालू आहे मग?
गोल्डी तीस रुपये, चालीस रुपये.
अरे बाप.
बोला, होगा? बोला, एक रुपया सुद्धा कमी नहीं. एक सौ एक से एक सौ सौ रुपया भी मत कर रहा हूँ. एक सौ एक, एक सौ एक.
माल काय तू मग?
तुम्ही माल पहा, तुमचे माल काय हे पहा ना तुम्ही.
माल कडक आहे रे मित्र. माल चांगला आहे.
कडक आहे.
अरे कडक आहे.
माल कडक है म्हणून माल मानतो तुमची बात, लेकिन मीडियम माल है ना. काय आहे, गोल्डी आहे सर, माल आहे.
काय मोर काढिले.
होईल का दादा? होईल एकशे एक रुपये.
मग किती लावतो शेवट?
शेवट आहे.
शेवट एकशे एक म्हणतो तो.
लोकल दोनशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये खाली होईल. एकशे ऐंशी खाली होईल. तुला मी पावती द्यायच्या अगोदर सांगितलं काय, नाही तर काय म्हणायचं नाही. एकशे ऐंशी खाली होईल.
तुमचं काय होईल? तुम्ही यांनी ते एकशे सत्तरच लावून दिले.
लोकल एक्सपोर्टची पावती दिली नाही. दीडशे समोर जाय, पहिलेच लोक दोन्हीच आहे म्हणून.
कुठले आहे माऊली?
पहिले चिठ्ठी फाडली, पहिले चिठ्ठी फाडली म्हणून, नाहीतर नाही.
नाही तर नाही हं?
लोक हे देऊ का तवार?
ऐ, तुम्हाला पालखेडवाले मग ते आले बरं.
तुमच्याकडे जाऊ द्या. जाऊ द्या.
चिचगाव बहादुरी अरे मा.
खाली होने का भाव
इसमें बेगड़ा माल है, इसमें बारीक भी है, सभी है. तो इक्यासी रुपये का माल थोड़ी है. क्या खाली कर?
माल मीडियम है लेकिन अच्छा है कलर.
एकशे पासष्ट लावले, एकशे एक्क्याऐंशीच्या अपेक्षा आहे. पासष्ट लावले होते ना? एकाहत्तर.
एकाहत्तर लावले.
एकशे एक्क्याऐंशी.
खाली होने का भाव है नहीं?
हाँ, हाँ,
इसमें खाली होना चाहिए.
काम करो, चिट्ठी उल्टी तरह गले में डाल दे.
एकशे एक्क्याऐंशी रुपयापर्यंत मागितलाय मीडियम लोकल.
मुझे भी लेकर चल, वहीं पर नहीं खाली.
संपले का हो आता?
दिवस थांबा. हाँ, चार दिन में देखेगा तू हमको ढूंढेगा ऐसा. हाँ? होगा कुछ.
देख लो अभी क्या होगा.
हाँ.
क्या होगा चार दिन में तो?
आज तुम्हारा टाइम है, कल हमारा टाइम
कहाँ है टाइम? लेकिन रहा है माल, ये सब को पैसा बनना है.
<laughs>
चार दिन से छुट्टी चल रही है.
काय मागितलं आज आपला? काय भाव मागितला?
का माल नहीं बिक रहा.
अभी आधा आधा गाड़ी.
एक्सपोर्टला गुवाहाटीला.
एक हफ्ते के बाद वो भी नहीं आएगा.
गुवाहाटीला. ठीक. याला काय मागितलं मीडियम लोकल?
अजून माग ना कोणी भाऊ.
त्याला मागितलंच नाही. प्लॉट अजून हा नवीन चालू झाला का बरं?
तोच पाहिजे.
कोणता? एकशे आठ ना? एकशे आठला साईज राहते बस शेवटपर्यंत, त्याचा फायदा आहे थोडाफार. ठीक आहे, चालेल, चला. चिंचके काय मागितलं याला?
म्हणते एकशे तीस, एकशे चाळीस.
एकशे तीस, एकशे चाळीस रुपये. अवघड परिस्थिती. एकशे आठ आहे ना काकी?
हा, एकशे आठ.
तुम्ही किती सांगितले?
सांगितले दोनशे अकरा.
दोनशे अकरा रुपयेपर्यंत अपेक्षा आहे बा तुमची. एकशे तीस ते एकशे चाळीस पर्यंत मागताय.
हॅलो, चारशे नऊ का पलटी चारशे.
पाचशे रुपये, पाचशे रुपये. चारशे एक.
शाहू कुठली?
म्हणलं किती किती सांग म्हणलं, पाचशे सांग. आपले लोकच बाहेर झाला बाहेर.
बरोबर.
चारशे खाली व्हायचा भाव.
चारशे
लोकलची चारशे पक्का खाली व्हायला. चारशे दोन नंबर कधी?
माल जोरात हो.
म्हणूनच मी त्यांना म्हणलं पाचशे सांगा.
सांगायला काय राहते, मारणार आहे का? देऊ का? आपण काय खाली व्हायला बरं का?
कुठला माल आहे हो दादा? कुठले? चिंचखेडचे आहे? बरं. एक्सपोर्टला दिला?
एम एम ने लिया, जाओ बोल दो आज.
बरं, ठीक आहे.
साढ़े चार सौ रुपये, एक रुपया कमी नहीं.
हा ना?
और चल.
जा मग कॅमेरा घेऊन जा मग. हा.
बरं.
त्याचा लावा ना साडेतीनशे रुपये लावा, साडेतीनशे. हो सर्व दीडशे आहे.
आता दोनशे एकवीस वाले लगेच दिले, दोनशे एकवीस खाली.
हा सरलाट आज एक्सपोर्ट नाही गाडी. हा
बारीक निघाल का खाली?
नाही निघणार, डायरेक्ट खालीवर.
द्या ना एवढ्या लांबून दोनशे एकवीस द्या लावून. ओप दिला द्या दोनशे एकवीस पावती.
खाली काय होईल?
आजच जातो का तिथं?
हो माहिती आहे. हो ना.
चाचा आले बा आता.
हो
बोल ना मग.
लावा दोनशे आठ.
एक पलटी एक रुपये कमी नाही.
तिथं जाऊन कमी होते
किती कमी होतं तरी जाऊन?
दहा पाच कमी होते.
मग दहा दहा वाढवा घ्या आमच्याकडून, काय हरकत नाही.
तो तो नियमच आहे भाऊ.
माल मीडियम
हा मीडियम एकसष्ट रुपये देऊ.
चालेल, ते एकसष्ट म्हणून
खाली व्हायचं भाव लावा तुम्ही.
खाली एक्कावन्न रुपये पक्के.
खाली व्हायची तुमची काय अपेक्षा, काय भाव व्हायला पाहिजे?
दोनशे एक रुपये खाली झाली.
दोनशे तरी व्हायला पाहिजे.
अकरा एकवीसची पावती घेतली म्हणजे दोनशे दोनशे ना खाली त्याच्यापेक्षा नाही हो, लालच लागू राहिला.
एवढं थोडं लाल करू नका. अरे हा लाल पाहिजे, हा लाल नाही पाहिजे, डायरेक्ट सुरी सारखा माल नाही पाहिजे असा पाहिजे.
मग आता तंबट एका
आता एक लाल एक थोडा कच्चा राहणार.
बाबा मंडी लाल.
माझं मन अरे शेठ आता नाही, थोडा अजून आठ दिवसांनी लाल लागतील.
काहींना जवळ पाठवत राहते, लगेच दोन दिवसात विकल्या जातात. त्यांच्या लांब मंडीवाल्यांना कचरा लागत.
तुम्ही बोला फायनल काय तुमचं काऊ शेट?
काय देणार बोला शेवट?
लावा दोनशे.
दोनशेची बाजार चारशे रुपये दिले विकू राहिले.
नाही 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 तिथं पण जाऊन का त्याच पावतीवर नाही खाली होत असं, तिथं तर त्याच हिशोबानंच खाली होत असं.
बरोबर.
मग आता मला गाडा इथेच करावं लागेल.
नाही नाही बुकची पावती इथे ठेवायची.
इथेच पलटी मारावं लागेल. नाही नाही, नाही नाही बुक पावती नाही, आता मला गाडा जवळ करावं लागेल.
नाही तसा विषय नाही.
हो इथेच खाली काय, इथेच पावती घ्या.
मग पावती फक्त मध्यस्थी राहते का आपल्याला तिथपर्यंत पोहोचवी.
हा, गाळा गाळा दाखवून देते.
ऐकून घे पहिले, ज्याचे इथं दहावीस टाईट राहील तोच कमी करेल. आणि मी म्हणते ना एकशे चाळीस मध्ये मागितलं तू देणार नाही मला, तरी दोन बरोबर खाली होऊन दिल तू.
चालायचं आता मंडीला सवय झाली पूर्ण शेतकरी.
कोणत्याच गाड्या असं नाही का दहा वीस रुपये कमी करते, कोणत्याच गाड्यावर नाही.
नाही बरोबर.
इथं छाती ठोकून सांगा त्या का दहा एक रुपये कमी नाही करणार.
हम्म.
तो एक तर एक असं सांगतो का कमी जर केले तर तो बापच दुसरा म्हणतो, येतच नाही परत इकडे.
हा, बरोबर.
तो म्हणतो मा बाप दुसरा तिथं जाऊन दहा दहा
पाचच मिनिटात बदलून.
हा ना.
नाही बरोबर.
कुठं आहे माहिती का त्याचं गाडा? ते ऑफिसच्या पाठी मागे.
चार चालू रखू ना ऐसा.
हा.
भाई एक कॅरेट दुसरा बता.
हा घे ना घे.
खालचा दाखव.
कोणता काढा? कोणता काढ?
वक्कल एकच नाही.
एकच.
अरे बेचाळीस कॅरेट आहे ती.
सब एक माल.
ये त्योहार की वजह से जल्दी जल्दी नहीं थोड़ा.
अरे तो आहे थोडा मिडियम माल आहे, लाल आहे.
नाही, प्रॉब्लेम काय माहिती का? हे बघा, जास्त लाल झाला का टच लागला.
लूज पडून.
हे दिवाळीमुळे लेबर प्रॉब्लेम.
असा ऑरेंज राहू द्या ना, ऑरेंजला काही प्रॉब्लेम नाही.
हे दिवाळी
हे चालू आता लेबर भेटते नाही बाबा, काय सांगू.
हा, कोणाला विचारून. लेबर
लेबरचा लय प्रॉब्लेम आहे.
बरं चला, एकाहत्तर रुपये करा.
काल चारशे दादा कुठे लेबर.
बरं का भाऊ, एकाहत्तर रुपये करा चला.
बाहेर दादा सुबा काय म्हणतो?
काय म्हणतो?
ते काय म्हणतो?
एकशे एकाहत्तर रुपये करा जा समोर. खाली करा.
मी एक सांगू का?
एक जी चला. नाही, आता काही सांगू नका, आता काही सांगू नका साहेब. थोडा कलर प्रॉब्लेम नाही ते असा माल असताना लगेच दिला असता एकशे ऐंशी नव्वद रुपये.
हा बाय, काही मंड्यांना काही चालतो, लाल चालतो काही नाही.
दोनशे रुपये सांगितले आम्ही.
दोनशे सांगितले.
तुम्ही तू किती मागितले दादा?
डेढ़ सौ रुपये बोला है.
डेढ़ सौ रुपये में.
साठ रुपये होता हो जनता हो, जो साथ में चल रहा हूँ मैं, खाली करना.
खाली काय भाव?
खाली काय रेट?
खराब ना हो तो एक रुपये कमी नहीं होना, नहीं तो दस बीस तो हर एक गाले पे होता है.
अरे पण मग एकशे नव्वद.
हर एक गाले वर गाले.
डेढ़ सौ रुपये तुमने लगाया है, क्या भाव में खाली
तुम एक दो टमाटर निकलते दो सौ रुपये.
नहीं.
अब इसमें तो इसमें भी निकलेंगे.
एक दो नहीं निकलने वाले.
डेढ़ सौ लगाए भाव, क्या खाली हो गया? खाली होने का भाव?
हाँ.
खाली होने का.
डेढ़ सौ.
हाँ, डेढ़ सौ तुमने लगाया, खाली होने का भाव क्या है?
एकशे तीस.
डेढ़ सौ लगाया, ऐसी बात है. खाली करने का रेट लेना है तो एक सौ चालीस लगाओ, चलो साथ में खाली करके आओ. नहीं पट्टी दिए तो बता.
म्हणजे तू काय तिथं जाऊन कमी करणार आहे?
नहीं, एक रुपए कमी नहीं करना.
लगा ठीक ठीक लगा.
वो जाने दो, खाली होने वाला लगा हुआ अच्छा.
गलत नहीं लगाया जा रहा था सेठ, जनता हो, चलो खाली करके आओ.
डेढ़ सौ प्लस।
कारण भाऊ आज मालच नाही रस्ते.
मालच नाही.
मला एवढा आनंद आहे. काय सांगायचं ते.
खाली करायची.
काय भाव? एकशे चाळीस.
एक सत्तर ते गोड लागले तुला घेऊन जायला लगेच.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्हाला नाही सांगणार.
चल रहा है.
आपल्याला नाही चालणार.
काय लागतोय?
बोल ना ठीक.
चल रहा गलत लगाया गया क्या काका?
बोल ना.
लगा दिए है हिसाब से खाली करना है. मैं साथ में चल रहा हूँ, खाली करूंगा.
बोला बोला, बोलले नका धरू, फटकन सांगा तुमचं काय ते.
एकशे सत्तर रुपये लाव.
हा, एकशे- ये- ये- एक- एक सौ सत्तर लगा अरे, किसान को दस रुपए मिल गया.
चलो, अब साठ में बोल दिया, गलत नहीं दस रुपए के लिए इधर मत देखो, रखो.
एक सौ साठ लगाए तो वही भाव रहेगा ना.
हाँ हाँ लेकिन हाँ, वो वो
या बाई, रेकॉर्डिंग है.
कम से कम ये दो दो चार हजार लोग देखते देखते.
वो हाँ, बराबर है, लेकिन सबको मालूम है हर एक गाले पे दस बीस तो होने वाला है हर एक गाले में.
ऊपर चढ़ के देख ले, सब मालिक
नहीं, पर तुम मत करो अभी ऐसा मत.
नहीं,
किसान बोलते हैं.
मतलब ये है कि एक सौ साठ में ना हरा पर्ची दे उसको.
हाँ, हरा पर्ची दे जाएगा, लेकिन खराब ना हो बस से.
नहीं, खराब नहीं.
नहीं तो एक रुपए कमी नहीं होगा.
खराब नहीं हो.
नहीं, जवाबदारी तुमचे खराब से.
चांगला माल.
हाँ, खराब
और जवाबदारी हमसे अच्छा है.
खराब नहीं.
चलो.
काय लावणार?
गलत नहीं लगाया.
काय लावलं?
साठ रुपये.
मैं क्या बोलता हूँ, मंडी में फिर वापस आया तो इसको गाड़ी के पास बुला के लाने के
हाँ, फिर
ध्यान रखना है.
हाँ हाँ चलो चलो.
चलो, खाली करने का माल.
फिर वीडियो बनाने के.
ओके.
तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. बोला तुम्ही एक शब्द आता.
दीडशे रुपयाला.
बरं, ठीक आहे, चालेल. एकशे एक रुपये लावू का दादा पलटीला? नऊ वांदा डायरेक्ट पलटी. बोला, माल आहे, मालाचं मोल केलं, सोनं सोनं केलं.
योग्य योग्य लावा.
बोला. मालाचंच मोल केलं दादा, बोला.
मालाचं मोल, आमचं मोल निघालं इथं काय?
ते आता नशीब आहे, नशीब आहे, पुढे जाता येत नाही.
पार न फेडले आता आमटे आमचे.
पन्नास रुपयांनी विकले दादा त्याला.
पार न फेडले यांनी आमच्या पार खर्च सुद्धा वसूल नाही झाला.
काय नाही. झालं. सत्तावीस आहे ना दर
काय करते?
खर्च वसूल नाही आता.
अकरा रुपये लावले जा एकशे तीन नंबर गल्लीत, सहा नंबर लाईन.
नाही होणार नाही.
भाऊ, पलटी डायरेक्ट बोनीचं वक्कल श्री गणेश जा.
एकशे अकरा आणायचाच खर्च शंभर रुपये.
त्याला खुडायलाच मजुरी पंचवीस रुपये.
जरा.
मग पंचवीस रुपये.
जा तुम्ही.
काही राहत नाही का?
खुडायचे पंचवीस रुपये खुडायचे.
तुम्ही सांगा काय परवडत बरं?
आता भाडं पंचवीस रुपये, पन्नास रुपये, आता साठ रुपये माग कॅरेट माग निघणार आहे.
ते आता काय करत्या, वेळेला महत्व आहे का नाही सांगा बरं.
त्यांनीच कमी सांगितले, सांगता दीडशे.
नाही, आपला माल आहे तसं सांगितलं आपण लय दोनशेच्या
मला राग नाही.
मालाचं मोल एवढं
माल आहे, मालाचं मोल शंभर टक्के करणार मार्केटमध्ये.
हा, नाही, नाही. आपण नाही, जो माल आहे ना तसंच सांगितलं आपण लय दोनशे सांगायचं.
म्हटलं त्यांनी कमी सांगितले म्हणून तुम्ही कमी दिले.
नाही नाही, तसं काय नाही करण भाऊ, माल आहे तो, मालाचं मोल केलं नाही.
आपण दोनशे सांगायचं आणि त्यांनी शंभर पण सुरुवात करायची. आपला जसं माल तसं सांगून द्यायचं पहिले.
नाही दादा, तुम्ही चुकीचे बोलले नाही.
जो- जो माल आहे- जो माल आम्ही त्या रेटने बोललो, जो माल आहे त्या रेटने आम्ही बोललो.
मग तुम्हाला तेच बोललो ना.
हो, जा दादा, खाली करून द्या, जा वा.
योग्य योग्य लावा ना.
योग्यच लावले दादा, मालाचंच मोल केलं.
हो रोहित शेठ, द्या करून द्या व्यवस्थित थोडे.
शेवट काय अपेक्षा तुमची? बोला एक शब्द.
एक्केचाळीस का?
एकवीस रुपये करतो जा, बोनीचं वक्कल आहे म्हणून दादा, माल थोडा आपला पण थोडा.
हा नाही, जे आहे ते तुमच्या समोर आहे.
शेवट आता.
आपण मोंडा लावायचा.
जा, एकतीस रुपये केले, जा भाऊचा मान दिला बोनीचं जा. नाही रे, पाहून घेतला.
कुठे आहे कुठे आपला?
मक्खी नाही हो, मक्खी नाही.
सहा नंबर लाईन.
अरे जो है तेरे सामने.
मक्खी भटकते नहीं हो यहाँ, बारिश की वजह से टिपका आता है.
अरे मक्कीचं नाही ते, मक्कीचं वाल.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती आपण बघितली. चालू आहे मंडी परिस्थिती एकशे अकरा एकशे एकवीस रुपयापासून तर दोनशे अकरा दोनशे एकवीस रुपयापर्यंत, तर दोनशे अकरा एकवीस रुपयेपर्यंत बाजार भाव आपण बघितले मित्रांनो. सुपर क्वालिटीला आहे जे शाहूचे बाजारभाव आहे चारशे ते सव्वा चारशे. सुपर क्वालिटी एकदम व्ही I P माल होता तो जवळपास चारशे सव्वा चारशे रुपयेपर्यंत गेला आहे. आणि लोकल मालांचे बाजारभाव एकशे एकवीस ते दीडशे, पावणे दोनशे, दोनशे तर अडीचशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीला देऊ राहिले मित्रांनो. आणि बांगलाचे, दुबईचे जे माल आहे ते देऊ राहिले पावणे तीनशेच्या आसपास होऊ राहिले. परिस्थिती अशीच आहे मित्रांनो दररोजच्या प्रमाणे. तुमच्याकडील टोमॅटो बाजारभाव परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.